काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास मी खोलीत असताना दादांचे ओठ हलू लागले व ते काहीतरी बोलत असावेत असे मला वाटले. मी दोन तीन वेळा जवळ जाऊन कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कळले नाही. माझ्या सांगण्यावरून तेथे असलेल्या त्यांच्या बंधूंनीही तसाच प्रयत्न करून पाहिला, परंतु त्यांनाही उलगडा झाला नाही. मरतेसमयी मनुष्य बेशुद्ध असेल व त्याला काही कोणास सांगावयाचे असेल तर तो शुद्धीवर येऊन ते सांगतो असे मी ऐकले होते. दादांची तिन्ही मुले तशी अगदीच लहान होती म्हणून मला शंका आली होती. पावणे आठच्या सुमारास मात्र त्यांच्या मुखातून त्रयोदशाक्षर रामनामाचा मंत्र अगदी स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. पुढे तो इतका स्पष्टपणे व मोठ्याने ऐकू येऊ लागला की शेजारच्या खोलीतही माझ्यासकट अनेकांनी तो ऐकला. दादांच्या भाऊजईनेही आत येऊन हा सर्व प्रकार पाहिला व ऐकला. दादांना देहाची जरासुद्धा शुद्ध नसतानाही श्रीमहाराज आतून अनुसंधान पुरवीत होते हा मी सुपारीत आहे या श्री महाराजांच्या शब्दांचा अर्थ आहे असे आम्हा दोघांनाही वाटले, मनोमन पटले व आमचे शंकानिरसन होऊन समाधान झाले. दरम्यानच्या काळातच दादांची लिव्हर फुटून मधूनमधून तोंडातून रक्त बाहेर येऊ लागले व त्यावेळी शरीर इतके पिळवटत असे की ते धरून ठेवण्यास चार सहा माणसे लागत होती. परंतु हे सर्व होत असतानाही त्यांच्या नामस्मरणात जराही खंड पडत नव्हता व तो स्पष्टपणे ऐकू येत होता. दुसरे म्हणजे हा प्रकार सुरू झाल्यापासून दुपारपासून असलेले खोलीतील भेसूर वातावरण एकदम नाहीसे होऊन तेथे एक अत्यंत शांततेचे व समाधानाचे वातावरण पसरलेले मला जाणवले. मी ही गोष्ट बोलून दाखविली नाही, परंतु दादांचे तेथे असलेल्या बंधूंनी आपणहून माझे लक्ष त्या गोष्टीकडे वेधून घेतले व त्यांनाही ते स्पष्टपणे जाणवू लागल्याचे सांगितले.
सव्वा आठच्या सुमारास त्या नर्सिंग होममधील परिचारिका, कर्मचारी, डॉक्टर वगैरे पंधरा-वीस माणसे दादांच्या कॉटभोवती उभी राहून हा विलक्षण प्रकार पाहात होती व असला पेशंट आम्ही आजवर पाहिला नव्हता असे ती म्हणाली. पावणेआठच्या सुमारास मंत्रोच्चार अस्पष्ट व क्षीण होऊ लागला. नऊ वाजता तो बंदच झाला व नऊला दादा देह सोडून गेले. त्यावेळी तेथे हजर असलेले श्री राजाभाऊ फडके यांनी ही घटना चतुर्वे सत्यम म्हणून पुण्याच्या एका मराठी वर्तमानपत्रात दिली होती व ती छापून आलेली मी स्वतः वाचली होती. दहाव्या दिवशी श्रीमहाराज दामले यांच्या घरी आले होते. परत जातेवेळी त्यांच्या वृद्ध मातोश्रींना ते म्हणाले, तुमचे समाधान मी काय करणार? परंतु एकाऐवजी दोन वेळा विवाह करून आणि चारचौघांसारखा प्रपंच करूनही मोठमोठ्या योग्यांनाही साधणार नाही असा अंतःकाळ साधून तुमचा मुलगा गेला आहे, यातच समाधान मानून राहणे जरूर आहे. दादांचे दुसरे बंधू त्या दिवशी नर्सिंग होममध्ये हजर नव्हते व त्यामुळे वरील सर्व व्यवहार पाहावयास त्यांना मिळाला नाही याची त्यांना हळहळ लागून राहिली. परंतु ते सर्व ऐकल्यावर दादा इतका मोठा होता हे आम्हाला कधी कळलेच नाही असे ते म्हणाले. श्रीदादांना जाऊन आता बत्तीस वर्षांपेक्षा अधिक काळ लोटलेला आहे. परंतु या अखेरच्या स्मृती आजही जितक्या दुःखद आहेत तितक्याच त्या स्मृतिपटलावर अगदी कायमच्या कोरल्या गेलेल्या आहेत. श्रीदादा उच्चविद्याविभूषित होते. अमेरिकेला जाऊन दीड वर्षापर्यंत इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात प्रशिक्षण घेऊन आलेले होते. तरीही दैनंदिन जीवनात अगदी साधेपणाने व इतरांप्रमाणे वागले. परंतु अगदी चारचौघांप्रमाणे प्रपंच करणारे, सर्वात अगदी मिळून मिसळून वागणारे व मोकळेपणाने बोलणारे, क्वचित प्रसंगी चमत्कारिक वाटेल अशी थट्टामस्करी करणारे व कुटुंबाला हरतऱ्हेची मदत करणारे दादा अंतरंगात कसे होते, म्हणजे या सर्वांपासून मनाने किती अलिप्त होते व नामाला किती चिकटलेले होते याची पुसटशी कल्पना बाहेरून कोणालाही आली नाही, येत नव्हती. आमच्या दादाला प्रॉब्लेम असे काही नव्हतेच. काही अडचण किंवा शंका आली तर त्यात विचार काय करायचा, महाराजांना विचारा व ते सांगतील तसे करा असे तो म्हणे, असे त्यांचे बंधू सांगतात. त्यांचा परमार्थातील मोठेपणा ही त्यांची मनाची तयारी होण्याकरिता त्यांनी कोणतेही तपाचरण केले नव्हते, कर्मठपणा किंवा व्रतवैकल्ये केली नव्हती. एक निष्कलंक चारित्र्य आणि श्रीमहाराज व त्यांनी दिलेले नाम या दोहोंवरील आत्यंतिक निष्ठा त्यांच्या साहाय्याने त्यांनी श्रीमहाराजांना आपलेसे केले व आपले कल्याण करून घेतले. त्यांच्या पवित्र स्मृतीस माझे नम्र अभिवादन.
असो. साधक हो, पुढील भागापासून आपण श्री समर्थ शिष्या वेण्णास्वामी यांचे चरित्र ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.